नमस्कार, P M Gaikwad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया मेथीची भाजी. एक पेंडी मेथी घेतली आहे, त्याला चांगलं तोडून घेतले. आता ह्याला धुवून घेऊया आपण. पाणी घेऊया, त्याच्यात टाकूया, असं चांगलं पिळूया ह्याला, त्याच्यात काढूया. दोन वेळेस धुवून घेतले. पाटा घेऊया. भाजीला आपण चांगलं व्यवस्थित बारीक कट करून घेऊया. चाकू घेऊया. सर्व भाजी आपण कापून घेतलो आहोत. आता काढूया चाळणीमध्ये. एक कांदा, एक टमाटा आपण कापून घेऊया. टमाटा स्वच्छ धुवून घेऊया. मिरच्या पण धुवून घेऊया. एवढ्या मिरच्या घेतल्या आहे मी, प्लेटमध्ये काढूया. टमाटा कट करून घेऊया. बिया काढून टाकूया. सर्व बिया काढून टाकल्या आहे. टमाटा कट करून झाला आहे, बाउलमध्ये काढून घेऊया. आता कांदा कट करूया. त्याच्यावरचं पुरा छिलटा काढून टाकूया. याचं बोर्डचं काढून टाकूया, हे चांगलं नसते तर कट करून घेऊया. कांदा कट करून झाला आहे, बाउलमध्ये काढूया. मिरच्या मी एवढे घेतले आहे, तुम्ही जास्त पण घेऊ शकता, कमी पण घेऊ शकता. देठ काढून घेऊया मिरच्याचे. एकातून दोन करूया. असे एकातून दोन केल्यावर फटमन वाटून जाते. जास्त तिखट मिरच्या असल्यावर कमी पण घेतल्यानं चालते. मी जरा सप्पक आहेत म्हणून जास्ती घेतले. लसणाचे एक गड्डा मी सोलून घेतले, टाकूया मिरच्यामध्ये. अर्धा चमच मीठ टाकूया. आता मिक्सरला वाटून घेऊया. झाला आहे मिरची वाटून. आता मेथीची भाजी बनवायला आपण काय काय साहित्य लागते बघूया. एक टमाटा, हे वाटून घेतलेलं मिरची, लसूण टाकून, मीठ टाकून, आणि शंभर ग्राम मी डाळ भिजू घातली अर्धा तास धुवून स्वच्छ. एक कांदा कट करून घेतले आणि चवीपुरतं मीठ टाकूया आणि हळद एक चमच टाकूया. भाजी कट करून घेतले स्वच्छ धुवून. चला आता भाजी बनवूया आपण. गॅस पेटवूया, ठेवूया. फॅन कढई पण चालतंय, कोणचं पण कढई चालतंय, तसं काही नाही. कढई गरम होत आहे. चमच घेतले. फॅन तेव्हा लाकडी चमच असलं तर चांगलं असते, आता हे खरखर होऊन जाते खराब. कढई गरम झालेलं आहे, आपण तेल टाकूया. दोन चमच तेल टाकलं आहे. छोट्या चमचने एक चमच राई टाकूया, एक चमच जिरा टाकूया. जिरे राई फ्राय झाला आहे, आपण कांदा टाकूया. त्याला व्यवस्थित परतून घेऊया. कांदा फ्राय झाला, आपण टमाटा टाकून घेऊया. त्याला आपण व्यवस्थित परतून घेऊया. टमाटा चांगला मऊ शिजावा म्हणून आपण एक मिनिट झाकून ठेवूया वाफेवर. झाला आहे एक मिनिट. टमाटा चांगला फ्राय झाला आहे. छोट्या चमचने एक चमच आपण हळदी पावडर टाकूया. त्याला आपण व्यवस्थित परतून घेऊया. मिरची वाटलेलं लसूण आणि मीठ, मिरच्या हे सर्व मिक्स करून वाटलेलं टाकूया.
आता आपण व्यवस्थित परतून घेऊया. अर्धा तास भिजत घातलेली मुगाची डाळ टाकूया. आता आपण व्यवस्थित परतून घेऊया. धुवून कट करून घेतलेली मेथी आपण टाकून घेऊया. त्याला व्यवस्थित परतून घेऊया आपण. मिरच्याच्या भांड्याचं मी थोडं मिरची धुवून टाकत आहे, जास्ती पाणी नाही टाकत. वाफेवरच शिजत असते भाजी. दोन मिनटं झाकून ठेवूया वाफेवर. झाले दोन मिनटं, आपण बघूया ही भाजी मेथीची डाळ टाकून शिजली का. किती मऊ मऊ शिजली आहे भाजी. बघा डाळ पण किती छान शिजली आहे, मऊ मऊ सूत झाली आहे बघा डाळ. आपली भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करूया. पहिल्या मिरच्यामध्ये मीठ टाकलं आहे अर्धा चमच, आपण आता पाव चमच टाकूया. त्याला व्यवस्थित करून घेऊया. या पद्धतीनं तुम्ही पण बनवून पहा. हे चपाती बरोबर पण खाऊ शकता, भाकरी बरोबर पण खाऊ शकता, टिफिनला पण नेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच आणखी व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.